नमस्कार फ्रेंड्स, आज मी तुम्हाला निळावंतीची कथा सांगणार आहे. निळावंती_ग्रंथ एक असा ग्रंथ आहे ज्यामध्ये दिलेल्या माहितीला सहज समजून घेता येत नाही. असं म्हणतात की ह्या माहितीला जो समजून घेऊ शकला त्याने एकतर महान शक्ती मिळवल्या आणि तो खूप श्रीमंत झाला, नाहीतर त्याला मृत्यूला सामोरे जावं लागलं. एक असा खतरनाक ग्रंथ ज्याला बॅन केलं गेलं आहे. याला वाचणं म्हणजे खूप डेंजर आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की हा कोणता धार्मिक ग्रंथ आहे तर तसं नाहीये. या ग्रंथामध्ये अशी माहिती आहे की पशुपक्ष्यांशी, प्राणी, जनावरांशी, झाडांशी, भूतांशी कसं बोलायचं आणि त्यांच्याकडून इतिहास आणि वर्तमानाशी संबंधित माहिती कशी काढून घ्यायची, गाडले गेलेले खजाने कसे शोधता येतात. ही एक अशी शक्ती आहे जी खूप समस्यांना तोंड देऊन मिळवता येते. याला एक वरदानच म्हणता येईल. पण या ग्रंथासोबत एक शाप देखील आहे. जो कोणी या ग्रंथाला अर्धवट वाचेल तो वेडा होईल आणि जो हा ग्रंथ पूर्ण वाचेल तो मारला जातो. अशा खतरनाक ग्रंथाला वाचायची चूक कोण करेल? तरी पण कितीतरी लोकांनी या ग्रंथाला वाचण्याचा प्रयत्न केला आणि मृत्यूच्या दारात गेले. त्याचबरोबर असंही मानलं जातं काही लोकांनी हा ग्रंथ वाचला, जिवंत राहिले आणि त्यांनी महान कार्य केलं. तर काय आहे या ग्रंथाची कथा आणि हा ग्रंथ कोणी लिहिला? जर आपण जगातले सगळे ग्रंथ पाहिले तर आपल्याला कळेल की सगळे ग्रंथ मनुष्याने लिहिलेले आहेत. म्हणजेच देवाने दिलेली माहिती पुस्तकात उतरवली आणि त्याला नाव दिलं गेलं ग्रंथ. पण निळावंती_ग्रंथ धार्मिक नाही आणि यातील माहिती कोण्या माणसाने नाही तर एका यक्षिणीने लिहिलेली आहे. एक अशी स्त्री जी यक्षिणी होती. यक्षिणी म्हणजे देवाच्या दरबारातली सेविका. तर निळावंतीची गोष्ट अशी आहे की एका छोट्या गावात एक शेतकरी होता आणि त्या शेतकऱ्याला एक मुलगी होती. ती मुलगी लहानपणापासूनच बाकी सगळ्या मुला मुलींपेक्षा वेगळी होती. बाकी सगळी मुले मुली खेळणी आणि दुसऱ्या मुलांबरोबर खेळायची, पण जी निळावंती होती तिला खेळणी आणि बाकी मुलांबरोबर खेळायला आवडत नव्हतं. ती मुंग्या, जनावरे, पशुपक्षी यांच्याबरोबर खेळायची. निळावंतीच्या वडिलांना आश्चर्य वाटायचं की कसं काय जनावरे, पशुपक्षी, साप कसे काय तिच्याकडे आकर्षित होतात आणि तिला नुकसान देखील पोहोचवत नाहीत. आता लहानपणी तर सगळी लहान मुले अशा गोष्टी करतच असतात, त्यामुळे गावातल्या लोकांनी जास्त लक्ष दिलं नाही. पण जसजसं निळावंती मोठी होऊ लागली तसतशी ती पशुपक्ष्यांबरोबर बोलायला लागली. ती जे सांगायची जनावरे, कीटक, पशुपक्षी तसंच करायचे. म्हणजे निळावंतीकडे एक वेगळीच शक्ती होती. ती निसर्गातल्या प्रत्येक जीवाशी बोलू शकत होती. ती झाडांशी देखील बोलू शकत होती.
जी पण झाडे वाळून चाललेली असायची त्यांना ती वाचवायची, अशी शक्ती तिच्याकडे होती. पण हळूहळू गावकऱ्यांना वाटू लागलं की निळावंती कोणी साधारण मुलगी नाही. हीच गोष्ट तिच्या वडिलांना वाटत होती. सुरुवातीला निळावंती लहान असल्यामुळं कोणी काही म्हणत नव्हतं. पण जसजसं निळावंती मोठी होऊ लागली, तिला निसर्गातल्या जीवांशी बोलणं, त्यांच्या सहवासात राहणं आवडायला लागलं. संध्याकाळ झाली की निळावंती जंगलात जायची आणि पशुपक्ष्यांबरोबर बोलायची आणि हळूहळू ती भूतांशीही बोलायला लागली होती. तिचे वडील नेहमी सांगायचे की पशुपक्ष्यांशी असं बोलत जाऊ नकोस, गावातले लोक तुला भूत, चेटकीण समजतात. निळावंतीच्या वडिलांना वाटू लागलं होतं की माझी मुलगी आता तरुण झाली आहे, गावकरी तिला त्रास देतील. तिच्या अशा वागण्यामुळे निळावंतीचे वडील जंगलात झोपडी बांधून राहू लागले. अशा तऱ्हेने निळावंतीचे वडील जंगलातच शेती करू लागले. तिथे दुसरं कोणीच येत नव्हतं निळावंतीला त्रास देणारं. निळावंती जंगलात जाऊन भूतांशी बोलत बसायची. गाडलेले खजाने तिने पशु पक्षी आणि भूतांकडून कोठे ठेवलेत हे माहिती करून घेतलं आणि अशा तऱ्हेने ती खूप श्रीमंत देखील झाली. त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी आल्या होत्या आणि हे निळावंतीमुळं झालं होतं. जगभरातली सगळी माहिती तिला पशुपक्षी आणि भूतांमार्फत कळायची. एका रात्री जंगलात होती तेव्हा तिच्या पुढे एक व्यापारी चालला होता. जेव्हा तो चालला होता तेव्हा त्याच्या गाडीला दरोडेखोरांनी घेरलं. तो व्यापारी खूप भ्यायला होता, कारण ते दरोडेखोर त्या व्यापाऱ्याला मारणार होते. तो व्यापारी कसाबसा जंगलाच्या मध्ये पोहोचला. तो त्या दरोडेखोरांपासून वाचायचा प्रयत्न करीत होता. तिथेच निळावंती पण एका झाडाच्या मागे बसून तिचं काम करीत होती. त्या व्यापाऱ्याला दुखापत झाली होती आणि तो निळावंतीपाशी येऊन बेशुद्ध झाला. निळावंतीने त्याला पाहिल्यावर तिने व्यापाऱ्याची मलमपट्टी केली आणि जेव्हा व्यापाऱ्याला शुद्ध आली तेव्हा दरोडेखोर तेथून निघून गेले होते. त्याने डोळे उघडताच त्याला समोर निळावंती दिसली. तिला पाहताच व्यापारी खूप मोहित झाला होता. निळावंतीने व्यापाऱ्याची देखभाल केली, त्यामुळे तो व्यापारी निळावंतीच्या प्रेमात पडला होता. तेव्हा तो व्यापारी निळावंतीला लग्नासाठी विचारू लागला, कारण निळावंती खूप सुंदर होती. निळावंती म्हणाली, मी लग्न करायला तयार आहे, पण रोज रात्री मी जंगलात जाणार. तू विचारायचं नाही की तू जंगलात कशासाठी जाते. हे मान्य असेल तरच मी लग्न करेल. व्यापाऱ्याने अट मान्य केली. त्या व्यापाऱ्याचं घर दुसऱ्या गावात होतं. तो निळावंतीला घेऊन त्या गावात गेला आणि लग्न केलं. पण निळावंती रोज जंगलात जाऊन तेथील पशुपक्ष्यांबरोबर बोलायची. तिला हे माहीत होतं की ही माहिती जी माझ्याकडे आहे ती कोणाकडेच नाही. त्यामुळे तिने ती माहिती झाडांच्या पानांवर देखील लिहायला सुरुवात केली, जेणेकरून हे कळेल की कसं भूत पिशाच पशुपक्षी झाडांबरोबर बोलता येऊ शकतं. ती रोज नवीन जागेवर जाऊन नवनवीन जीवांशी बोलायची आणि तिला कोणी काहीच हानी देखील पोचवत नव्हतं, कारण तिला सर्वांना कंट्रोल करता येत होतं. निळावंती रोज जंगलाच्या मध्ये जायची आणि गायब व्हायची. गावकऱ्यांना संशय येऊ लागला, कारण गावातली लहान मुले गायब होऊ लागली होती.
पण त्या मुलांना दरोडेखोर घेऊन जात होते. पण गावकऱ्यांना वाटायचं निळावंतीच मुलांना जंगलात घेऊन जाते. तेव्हा निळावंती जंगलात जायची. तिथे तिला एक आत्मा भेटली. त्या आत्म्याने जी माहिती दिली ती ऐकून निळावंती अचंबित झाली. तो आत्मा म्हणाला की तुझ्याजवळ जी शक्ती आहे ती सामान्य माणसाकडे नसते. तू एक यक्षिणी आहेस. तू नक्कीच कोणत्या तरी कारणाने या शरीरात अडकली आहेस. तुझं आयुष्य इथं नाहीये. यक्ष यक्षिणींचं जग वेगळं आहे. तुला त्या जगात जावं लागेल आणि तिथे जाणं खूप कठीण आहे. यासाठी तुला जप, मंत्र आणि साधना करावी लागेल. बळी द्यावा लागेल. त्यानंतर तो मार्ग तुझ्यासाठी उघडेल. पण तुला पहिल्यांदा जप करावा लागेल. त्यानंतर मी तुला सांगेल की तू कशी तुझ्या जगात जाऊ शकतेस. आता निळावंतीला कळलं होतं की तिच्या जगात ती कशी जाऊ शकते. रोज रात्री ती साधना करण्यासाठी जंगलात जायची. तिच्याकडे पशुपक्षीही होते जे बळी द्यायला तयार होते. ती त्यांना न दुखता त्यांचा बळी द्यायची आणि तेथे त्यांचं रक्त शिंपडायची. तिला साधनेचं माहीत होतं, परंतु शेवटी काय करायचं ते माहीत नव्हतं. त्या रात्री गावकरी निळावंतीचा पिछा करत जंगलात आले. त्यांनी हे सगळं पाहिलं होतं. गावकऱ्यांना कळलं होतं की निळावंती एक जादूगरणी आहे. ती इथं भूत बनण्यासाठी मंत्रांचा जाप करत आहे. गावकऱ्यांनी हे सगळं निळावंतीच्या नवऱ्याला सांगितलं, परंतु तिच्या नवऱ्याने निळावंतीची अट मान्य केली होती. खूप दिवस उलटले होते आणि निळावंतीला कळलं होतं की तिच्या जगात कसं जायचं. जंगलात एक नदी होती आणि पाण्यातील मार्गानेच त्या दुनियेत जाता येऊ शकत होतं. तिला त्या पिशाच्याने सांगितलं होतं की जेव्हा तू नदीजवळ जाशील तेव्हा तिथे एक नाव येईल आणि ती नाव जी शक्ती चालवत असेल त्या शक्तीला तू एक ताईत द्यायचं आणि ते तावीज ती नाव यायच्या आधी तिथंच एका मृतदेहावर बांधलेलं असेल. पाण्यात एक मृतदेह वाहत येईल, त्याच्या मनगटावर ते ताईत असेल. जसंच तो मृतदेह वाहत येईल त्याच्या मनगटावरचं ताईत काढून घे आणि तुझ्याजवळ ठेव आणि मग तुझ्याजवळ ती नाव येईल जी तुला तुझ्या साधनेमुळे भेटेल आणि एकदाच भेटेल. ती नाव चालवणाऱ्या शक्तीला तू ते ताईत दे आणि त्या नावेत बस. ती शक्ती तुला तुझ्या दुनियेत घेऊन जाईल. अशा प्रकारे निळावंतीला तिच्या दुनियेत कसं जायचं ते कळालं होतं. ती रोज जंगलात जाऊन साधना करायची. परंतु गावातील मुलं गायब होण्याचं प्रमाणही खूप वाढल्यामुळे गावकऱ्यांना निळावंतीवर संशय आला आणि ज्या रात्री निळावंती तिच्या दुनियेत जाणार होती त्याच दिवशी गावातलं एक मूल गायब झालं होतं. त्यामुळे गावकऱ्यांनी निळावंतीला पुराव्यानिशी पकडायचं ठरवलं. निळावंती जंगलात गेली आणि तीच रात्र होती जेव्हा निळावंती यक्षलोकात जाणार होती. तिने जसं साधना चालू केली, जनावरांना मारायला चालू केलं होतं, तेव्हा तिचा नवराही ते पाहत होता. सगळे तिला संशयाने पाहत होते, पण तरीही कोणी पुढे यायला नको म्हणत होतं, कारण तिने अजून कोण्या माणसाला मारलं नव्हतं. ती वेळ आली होती जेव्हा पाण्यात मृतदेह वाहत येणार होता.
निळावंती पाण्याकडे जाताच तो मृतदेह वाहत आला आणि त्या मृतदेहाचं मनगट निळावंतीने पकडलं, ज्यावर ते ताईत बांधलेलं होतं. ते बांधलेलं ताईत सुटत नव्हतं, कारण त्याची गाठ घट्ट बांधलेली होती. निळावंती तोंडानं ती गाठ सोडण्याचा प्रयत्न करत होती व हिसके देऊ लागली होती. हा सगळा प्रकार गावकरी दुरून बघत होते आणि त्यांना वाटत होतं की ती कोणाला तरी मारून खाते. कोणीतरी पोहत होतं आणि त्याला ती मारून खाते. जशीच गाठ सुटली, निळावंतीला ती नाव दिसली. ती नावेत बसणार होती त्याआधीच गावकरी निळावंतीकडे धावले. गावकऱ्यांनी निळावंतीला पकडलं. त्यांना वाटलं की निळावंती छोट्या मुलाचा बळी घेते, कारण तो मृतदेह पाहून गावकऱ्यांना असंच वाटत होतं. पण तो मृतदेह तर वाहत आला होता. गावकरी निळावंतीला सोडत नव्हते, कारण त्यांना निळावंतीला शिक्षा करायची होती. निळावंती कशीबशी तेथून पळाली आणि जंगलाच्या मध्ये गेली. ती नदीच्या आसपास होती, जेणेकरून तिला नावेवर चढता यावं. तेव्हा तिला तिच्या नवऱ्याने पाहिलं. तो निळावंती समोर गेला तेव्हा निळावंती थबकली. निळावंती तिच्या नवऱ्याचं खरं रूप पाहिल्यामुळे थक्क झाली होती. तिचा नवरा एक पिशाच होता, जो निळावंतीच्या शक्तीला मोहित झाला होता, निळावंतीवर नाही. त्याला निळावंतीचा तो ग्रंथ हवा होता, जो ती रोज पानावर लिहित होती, जेणेकरून तो वाचून त्याच्याकडे त्या शक्ती आणि खजाना त्याला मिळावे आणि निसर्गाच्या शक्तीचा तो वापर करू शकेल. पण निळावंतीला तो ग्रंथ द्यायचा नव्हता. तो म्हणाला, तू जर ग्रंथ नाही दिला तर मी गावकऱ्यांना बोलवेल. निळावंतीकडे दुसरा पर्याय नव्हता. तिने तो ग्रंथ त्याच्याकडे देताच शाप दिला की जो जो कोणी या ग्रंथाचं अर्धवट वाचन करेल तो वेडा होईल, जो हा ग्रंथ पूर्ण वाचेल तो मृत्यू पावेल. असा शाप देऊन ती निघून गेली. असं म्हणतात त्यानंतर त्या पिशाच्याने त्या ग्रंथाचा आणि त्यातल्या शक्तींचा वापर केला, पण त्याला ग्रंथ नीट वाचता येत नव्हता. त्याचं मानसिक संतुलन बिघडू लागलं. त्यानंतर जे शिकारी असतात त्यांनी त्याला मारून टाकलं. त्यांना तो ग्रंथ मिळाला. अशा प्रकारे हा ग्रंथ पुढे जाऊ लागला. काही लोकांचं असं म्हणणं आहे की निळावंती तो ग्रंथ देऊन नावेवर चढली होती, तर काही म्हणतात की ती नावेत जाऊ शकली नाही आणि अजूनही त्या जंगलामध्ये भटकत आहे, अशा लालची लोकांची शिकार करते. आता बोलूया ग्रंथाबद्दल. एक एक करून वेगवेगळ्या व्यक्तींकडे हा ग्रंथ पोहोचू लागला, पण ही भाषा समजणं खूप अवघड होतं. असं म्हणतात की काही महान लोकांनी हा ट्रान्सलेट करण्याचा प्रयत्न केला. एका मंदिरातल्या पुजाऱ्याला ही भाषा अवगत होती. ह्या ग्रंथाचा अनुवाद त्या पुजाऱ्याने केला. त्यांनी पानावरून ती भाषा पुस्तकात उतरवली आणि हे पुस्तक पुढे हस्तांतरित केलं, ज्याचं नाव होतं निळावंती_ग्रंथ. आता हा ग्रंथ लोकांपर्यंत पोहोचू लागला होता, ज्यामुळे खूप लोकांचा जीव जाऊ लागला आणि लोक वेडे होऊ लागले. त्यानंतर ह्या ग्रंथावर बंदी आणली गेली आणि असं म्हणतात की स्वामी विवेकानंदांनी देखील हा ग्रंथ वाचण्याचा प्रयत्न केला होता. तुम्हाला माहित असेलच की स्वामी विवेकानंद हिंदू धर्मग्रंथांना अनुवादित करण्याचं काम करत होते.
त्यांच्या हाती जेव्हा निळावंती_ग्रंथ लागला तेव्हा ते हा देखील अनुवादित करीत होते आणि तेव्हापासूनच काही लोक असं म्हणतात की त्यांचा मृत्यू हा ग्रंथ वाचल्यामुळेच झाला. तर काही लोक असं म्हणतात की विवेकानंदांचा मृत्यू अटळ होता आणि हे त्यांना स्वतःलाही माहीत होतं. ह्या ग्रंथामुळे विवेकानंदांचा मृत्यू झाला नव्हता. पण तरीही निळावंती ग्रंथाचा एक संबंध विवेकानंदांबरोबर जोडला जातो. अजूनही हा ग्रंथ कुठे कुठे भेटतो आणि त्याच्या मूळ प्रती देखील काही ठिकाणी आहेत, जो खूप आधी अनुवादित केला होता. काही तांत्रिक साधूंना माहीत होतं की हा ग्रंथ शापमुक्त कसा वाचता येतो. ते म्हणतात की याचा वापर करता येतो आणि या शक्ती वापरता येतात, परंतु या शक्तींचा उपयोग केल्यावर शेवट तसाच होतो. तर ही होती निळावंती ग्रंथाची कथा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला?